एबीपी बघा रे, एबीपी बघा.
मराठी भाषा आलीच पाहिजे, मराठी भाषा आलीच पाहिजे, मराठी भाषा आलीच पाहिजे, मराठी भाषा आलीच पाहिजे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
कुठल्या कुठल्या?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मराठी भाषा, मराठी भाषा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
मराठी भाषा मराठी भाषा आलीच पाहिजे, मराठी भाषा आलीच पाहिजे.
ये ना, असं ये ना इकडे. आणि असं काय उलटा चालतंय? असं ये ना इकडे.
पडलास तर.
प्रशासकीय अधिकारी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय असो. मराठी भाषा आलीच पाहिजे, मराठी भाषा आलीच पाहिजे.
हो, मागे दादा, 2 मिनिटं.
मला 2 नंबर गोष्ट.
मागे मागे.
हे पाटले रे, पाटले ना, पाटले ना. अरे मराठी बोल ना, मराठी येत नाही. हा? प्रयत्न कर, आता बोल, प्रयत्न कर.
प्रयत्न करावे लागणार.
प्रयत्न करणार ना. आता हे हलका आहे, नंतर जड येईल.
मागे मागे नाही.
कॅमेरा झूम करो, आप झूम करो. कितना पीछे करे देखो. या, ताई कुठे? या. घर छोड़ दिया. या, एक काम करा. हो, काहीच नव्हतं, इकडून या दादा.
प्रशांत, ताईंना त्या पुढे यायला.
पीछे लेने तो मैं ना फटाफट दूंगा कैमरा झूम कर छोड़ देते सबसे.
IDBI bank नाही सर, घ्या. मी बोलते.
जसं की साहेबांनी जो आदेश दिला त्याचं पालन
गुढीपाडव्याच्या मेळाव्यानंतर ठाकरे यांनी मराठी भाषा महाराष्ट्रात बोलली गेली पाहिजे.
मागे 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 sir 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 दादा, थोडं असे ना.
जसं की साहेबांनी जो आदेश दिलाय, मुंबईमध्ये ज्या तुमच्या आस्थापना आहेत, ज्या कॉर्पोरेट ऑफिस आहेत, ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, आम्ही सर्वांना हे निवेदन देत आहोत.
दादा, थोडंसं असे.
या निवेदनद्वारे आम्ही विनंती करतोय, विनंती अशी करतो की तुमच्या ह्या रोजच्या जीवनामध्ये हे मराठी भाषा ही पहिली वापरली गेली पाहिजे आणि त्याच्यासोबत तुम्हीही शिकली पाहिजे. शिकणार ना तुम्ही? धन्यवाद.
अरे बूम मागे घ्या. थोडं थोडं मागे.
कैमरा मेरा कैमरे में आ रहा है ना.
लाईट कोण
जी आर आहे तो वाचा. या पत्रासोबत GR पण जोडलाय.
आणि सगळं आम्ही परत येणार.
मराठी तुम्हाला वापरावीच लागेल.
वापर मराठी भाषेमध्ये जे कामकाज आहे ते सुरू राहावं यासाठी आग्रही आहे.
आता हे दुर्दैव आहे की त्यांनी हे आत्मसात केले गेली पाहिजे, कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांची पोस्टिंग जर महाराष्ट्रात झाली, नियुक्ती झाली आहे आणि नियुक्ती होऊन या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये येऊन जर ते मराठी, आता त्यांनी सांगितलं की मी मराठी शिकणार, तर मराठी शिकणार तर आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे. कारण प्रत्येक राज्याला आपापल्या भाषेचा अभिमान असतो आणि त्या अभिमानाच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांना निवेदन दिले आणि त्या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना विनंती करतोय. आणि सध्या हे कागदाचा गोळा आहे आणि भविष्यात दुसरा गोळा येऊ नये आमच्या हातात, एवढंच त्यांनी लक्ष घ्यावं एवढी विनंती करतो.
ज्या बँकांची कामकाज आहे किंवा सूचना आहे त्या इंग्रजी
निश्चित आम्ही सर्वीकडे जाणार आहोत. जे जे आस्थापने आमच्या विधानसभेमध्ये असतील आणि जिथे जिथे मराठी भाषेचा वापर केला जात नाही, निश्चित आम्ही तिकडे जाणार, त्यांना निवेदन देणार, त्यांना अल्टिमेटम देणार की 15 दिवस, महिनाभर तुम्ही घ्या आणि त्या 15 दिवस किंवा महिनाभराच्या कालावधीमध्ये तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जी काही मराठी भाषा, आमची जी मराठी भाषा जी आहे ती वापरण्यात यावी, यासाठी आमचा प्रयत्न राहणार.
ते मराठी बोलायला लागले का प्रयत्न करतो. म्हणजे हे मनसेचा हा
शेवटी बघा, राज्य भाषेचा दर्जा राज्याने केंद्राने दिला गेलेला आहे आणि तो जो GR जो आहे तो GR आमच्या महाराष्ट्र शासनाकडून, राज्य शासनाकडून दिला आहे आणि त्याचं पालन जर केंद्र शासनाच्या आस्थापनेकडून जर होत नसेल तर त्याच्यासारखं खंत दुर्दैव कोण नसेल. त्याच्यामुळे आम्ही पहिलं तिकडे गेलो, त्यांना निवेदन दिलं आणि निवेदन देऊन आम्ही त्यांना तो जे काही समज द्यायचा तो दिला आणि आम्ही तिथून निघालो.
वैदी अभी इधर आ रही है, टेंशन नहीं.
दादा, काय सांगाल, तुम्ही आग्रह करताय मराठीचा राजसाहेबांच्या आदेशानंतर?
त्या आस्थापनेमध्ये आम्ही जाणार आहोत.
आज आम्ही राजसाहेबांनी गुढीपाडव्या
आयकर भवन झालं, बँक झाल्या, ऐकावंच लागेल.
लाईट लाईट लाईट
मेळाव्यात जी भूमिका घेतली महाराष्ट्र सैनिकांना की सरकारी आस्थापना हे किंवा खाजगी आस्थापना हे मराठी असलं पाहिजे.
नाही ऐकलं तर आमचा समज देण्याचा वेगळा इशाराही आम्ही देतोय. तर जसं की तुम्ही पाहताय की आज हा कागदाचा गोळा आहे, उद्या वेगळ्या प्रकारचा गोळा जर आला आमच्या हातात तर त्यांना निश्चित ऐकावं लागेल.
त्यामुळे आम्ही आयकर भवन बँकांमध्ये आम्ही इथे आलो आहोत आणि त्यांना आम्ही सांगतोय की जो
पकडू उसका.
15 दिवस महिनाभर त्यांना आम्ही कालावधी देतोय.
महाराष्ट्राचा GR आहे, केंद्राचा GR आहे, त्याप्रमाणे इथली स्थानिक भाषा ही मराठी आहे आणि मराठी हे या कारभारामध्ये तुम्ही जतन केलं पाहिजे किंवा त्याचा उपयोग केला पाहिजे.
त्या कालावधीमध्ये त्यांनी ही सुधारणा करून मराठी भाषेचा वापर करण्यात यावा.
ओके, या अनुषंगानं जेव्हा तुम्ही आग्रह करताय तर ते त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळतोय?
त्यांना आता कसं आहे, त्यांना प्रतिसाद, आता इथले अधिकारी होते, त्यांना हिंदी येत होतं, त्यांना मराठी येतं पण ते मुद्दामून बोलत नाही.
मनसेचे अनेक कार्यकर्ते आयडीबीआयला आले.
नंतर आता आम्हाला बोलतात मी मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो.
आयडीबीआयमध्ये आज तुम्ही आयडीबीआयच्या बँकेत आलात, लालबागच्या आयडीबीआयला अनेक वर्षांपासून आहे आणि इथं सुद्धा मराठी हिंदी माझ्याकडे चांगली स्लिप आहे, इंग्लिश हे सुद्धा मराठी करण्याची मागणी तुम्ही लोकांनी केली आहे, काय सांगाल?
म्हणजे हे काही ठिकाणी मुद्दामून केलं जात आहे. त्यामुळे आम्ही मनसे स्टाईलमध्ये आम्ही त्यांना सांगतोय की आता हे तुम्हाला हा एक इशारा आहे, 15 दिवसांनी आम्ही परत येऊ, इथे हे बोर्ड मराठीमध्ये आहेत की नाही आहे, मराठी लिहिलं जातं की नाही आहे, स्लिपमध्ये मराठी आहे की नाही, सगळं आम्ही चेक करू.
आम्ही आता पहिला विनंती केली आहे, त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्यांनी तो मान्य केला.
आयकर कार्यालयामध्ये गेला होता, काय अनुभव आलाय?
स्वतः ते त्यांना मराठी येत नाही पण ते प्रयत्न करणार आणि शिकणार असं त्यांनी ग्वाही दिली आहे.
त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांच्या त्या केंद्रीय कार्यालयात आम्ही कळवू, त्यांच्या कमिशनरला कळवू आणि ज्या ज्या ठिकाणी मराठी करायचं आहे त्या ठिकाणी ते करणार.
आम्ही या अनुषंगाने आम्ही जे काही त्यांना आता निवेदन दिलं त्या निवेदनाला ते प्रतिसाद देतील, देणार ना?
ठीक.
मराठी पाट्या सुद्धा लागल्या पाहिजे सगळीकडे.
आणि या ज्या स्लिप्स आहेत किंवा जो रोजचा व्यवहार जो आहे तो व्यवहार जो व्यवहार आहे तो व्यवहार निश्चित मराठीमध्ये पहिलं त्यांनी करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि त्यावरून
मराठी पाट्या लागल्या आहेत की नाही, कारण वारंवार सांगून सुद्धा जर मराठीचा वापर होत नसेल आणि मराठी पाट्या जर लागलेल्या नसतील
हे जरा मागे ना.
आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तर निश्चित त्यांना पाट्या लावाव्याच लागणार.
पण 3 दिवसांचं अल्टिमेटम आहे,
एका हातात बुम आहे, एका हातात माईक आहे.
आणि समजा नाही जर या 15
थांब.
आता जसं की आम्ही निवेदन देतोय आणि प्रत्येक गोष्टीला थोडा थोडा
दिवसात लागल्या गेल्या नाही तर मनसे स्टाईलने त्याला उत्तर दिलं नक्की जाणार.
Thank you दादा.
वेळ जातो आणि शेवटी त्यांचं सेंट्रल जे ऑफिस आहे त्या सेंट्रल ऑफिसमधून ती परमिशन आणेपर्यंत त्यांना वेळ जाईल.
चल चला
त्याच्यासाठी आम्ही 15 दिवस महिनाभर त्यांना देत आहोत आणि तेवढा वेळ मुबलक आहे आणि त्या वेळेमध्ये त्यांनी ही सुधारणा करावी. जसं की तुम्ही पाहिलं, ही इंग्लिश स्लिप आहे, हिंदी स्लिप आहे, मराठी स्लिप पण त्यांनी इथे ठेवलं पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. आणि ते जर त्यांनी नाही पालन केलं त्या गोळ्याच्या जागी दुसरा वजनाचा गोळा असेल एवढं निश्चित आम्ही देतो.
चल, thank you.
पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ही सगळी मंडळी जी आहेत त्याचा आयडीबीआय बँकेत आले.
दादा,
ही मोहीम आहे जी हाती
गुढीपाडवा
1 तारखेपासून ते आतापर्यंत अनेक ठिकाणी पदाधिकारी जाताना.
मराठी पाहिजे.